काही दिवसापूर्वी कल्याणपूर्व हादरलं होतं एका घटनेने. एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. आरोपी विशाल गवळी यांनी आज तळोजा कारागृहातच आत्महत्या केलेली आहे. त्याने टॉवेलचा गळफास करून त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि ज्या प्रकारे ही प्रसारमाध्यमात बातमी आलेली आहे त्यानंतर एक वेगळी अशांतता जी होती ती आता कुठेतरी शांतमय असं वातावरण इथं कल्याणपूर्वी झालेलं आहे. तिच्या पालकांकडून सुद्धा प्रतिक्रिया आलेल्या आहेत. या आंदोलनामध्ये एक वेगळा सक्रिय सहभाग होता, तो म्हणजे नगरसेवक महेश गायकवाड जे शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत, त्यांनी काय भूमिका त्यांची होती आणि आज त्यांची भूमिका ह्या घटनेत आपण त्यांना विचारणार आहोत. महेशजी, काय सांगाल?
आज चार महिने उलटून गेले. ज्या पद्धतीने त्या लहान चिमुकलीचा अत्याचार करून आणि निर्घृणपणे खून केला, अशा नराधमाला तडपून तडपून मारलं पाहिजे होतं. चार चौकामध्ये, भर चौकामध्ये त्याला फाशी दिली पाहिजे होती, अशी अपेक्षा कल्याणपूर्वीच्या जनतेची होती. कारण की जर अशा पद्धतीचं जर त्याला मारलं असतं तर असे कृत्य करणारे नराधम जन्माला ये-, आले नसते. त्यामुळे कुठेतरी खंत वाटते आणि कु-, असं वाटतं की, अ, की त्याला भर चौकात जर आपण चार महिन्याच्या आत जर फाशी दिली असती तर या कल्याण पूर्वमध्ये अतिशय आनंदाचा उत्सव साजरा केला असता. त्यामुळे कल्याण पूर्वेच्या वतीने मी सांगतो की आम्ही कोणत्या प्रकारचं समाधानी नाही आहोत.
ज्या पद्धतीने लवकरात लवकर न्याय मिळायला पाहिजे होता याकरता तुम्ही एक प्रयत्न केला होता, तो मिळायला कुठेतरी उशीर होत होता.
न्याय मिळायला खरोखर उशीर होत होता, कारण की चार महिने उलटून गेल्यानंतर तो इसम आत्महत्या करतोय. आमच्या कल्याण पूर्वेची भावना अशी होती, जनतेची भावना अशी होती की त्याला भर चौकात फाशी मिळायला पाहिजे किंवा त्याला गोळ्या घालून एन्काउंटर केला पाहिजे होतं, कारण की असे नराधम परत जन्माला आले नसते.
नक्कीच असे नराधम जे आहे ते परत जन्माला येऊ नये याकरता त्याला फाशीच झाली पाहिजे होती, असंही महेश गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर आज जे काही कृत्य झालेलं आहे ते नियतीचा खेळ आहे असंच म्हणावं लागेल. किशोर पगारे, Jai Maharashtra News, कल्याण पूर्व.